नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जय हिंद सर्वांना. नगर परिषद निकाल बघा, नगर परिषद भरतीचा जो निकाल आहे या निकालासंदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी जागा वाढ. अरे सविस्तर आपण पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि त्या ठिकाणी सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, चला
एक और लगवाओ ताकि सभी कैंटारों का 100% प्योर पानी हो सके और हमारी तरह फिट रह सके।
ठीक आहे, एक सेकंड, चल
मैं तो स्टॉक्स में इन्वेस्ट करूंगी। क्या शिल्पा?
एक सेकंड, चला. या ठिकाणी बघा, जागा वाढ हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर तुमचं फायनल रिझल्ट आणि वेटिंग लिस्ट, तर या ठिकाणी ऑप्टिंग आउट आहे, सर्वांना त्या ठिकाणी माहिती आहे. तर वेटिंगला सुद्धा त्या ठिकाणी खूप मुले असणार आहेत जे वेटिंगमध्ये घेणार आहेत. आता फायनल रिझल्ट, ठीक आहे, आणि जागावाढ हा मुद्दा आहे, दोन्ही पण घेऊया. हां, एक सेकंद, हां, एक सेकंद त्या ठिकाणी. हां, महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, ज्यावर मी हे तुम्हाला संपूर्ण पोस्ट केलेला आहे. तर बघा, जागावाढ जो मुद्दा आहे, तर जागावाढ मित्रांनो आत्ताच्या माहितीनुसार तुमची जागावाढ ही 100% होणार नाही. विधानसभेसाठी बहुतेक त्यांनी त्या जागा राखीव ठेवल्या असाव्यात, ज्या जागा होणार आहे पुन्हा नगर परिषदेची भरती एक विधानसभा आहे, त्यामुळे त्या जागा पुन्हा काढू शकतात. आत्ता हा जो मुद्दा आहे तुमच्या जागावाढचा, तर तो 100% जागावाढ होणार नाही मित्रांनो. ठीक आहे. जे जागावाढसाठी अनेक जणांनी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले, खूप जण होते, त्या जणांनी या जागावाढसाठी प्रयत्न केले, परंतु त्या ठिकाणी काही सफल झालेले नाही. त्यामुळे जागावाढ हा मुद्दा इथंच आता संपलेला आहे. जागावाढ होणार आहे. WRDचा सुद्धा मित्रांनो त्या ठिकाणी एक 10 जूनच्या दरम्यान रिझल्ट असणार आहे. WRDवाले तुमचा 10 जूनला रिझल्ट लागेल, काळजी करू नका. आणि सेम WRD supply inspector आणि त्याचबरोबर नगर परिषद हे सर्वांचे रिझल्ट सोबत असण्याचे चान्सेस आहे. आता नगर परिषदला सुद्धा तुमचा फायनल रिझल्ट आणि वेटिंग लिस्ट सोबतच लागणार आहे. हां, तर एक आताच्या माहितीनुसार जर विचार केला तुमचा जागावाढ होणार आहे का, तर 100% जागावाढ होणार नाही. ठीक आहे, तर नो लिहितो डायरेक्ट, 100% तुमची जागावाढ होणार आहे नाही. तर तुमची निवड यादी आणि वेटिंग लिस्ट दोन्ही त्या ठिकाणी लागेल. पण कधी लागणार आहे तर मित्रांनो 6 जून, म्हणजे निवडणूक आयोगाची परमिशन मिळाल्यानंतर, परंतु निवडणूक आयोगाची तुमच्या रिझल्टला परमिशनची आवश्यकता पडत नाही. हां, त्या ठिकाणी मुख्य सचिव यांच्याकडे जो निकाल आता लावता येईल त्या संदर्भात जी फाईल पाठवली. दुसरी गोष्ट, इलेक्शन कमिशनची बहुतेक त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे तुमचा रिझल्ट लावण्यासाठी परमिशन लागत नाही, परंतु प्रत्येक डिपार्टमेंटवाले तेच कारण देतात. ठीक आहे. हां, आता इलेक्शन कमिशनने सुद्धा आता शिक्षक भरतीला त्या ठिकाणी परमिशन दिलेली आहे. ज्या ठिकाणची निवडणूक झालेली आहे त्या ठिकाणचं तुम्ही नियुक्ती देऊ शकता, म्हणजे मुलांना जॉईनिंग देऊ शकता, संपूर्ण प्रोसेस करू शकता. तर तसं पाहता त्या ठिकाणी 30 मे या दिवशी जर विचार केला, एक 20 मेला महाराष्ट्राची जी निवडणूक आहे, निवडणूक, ठीक आहे, हा निवडणूक संपूर्ण 20 मेला संपणार आहे. त्याच्यानंतर जर विचार केला एक 25 मे मध्ये प्रोसेस होईल आणि तुमची साधारणतः एक जूनमध्ये एक 6 जूनला नगर परिषदचा निकाल, त्याचबरोबर तुमची वेटिंग लिस्ट असणार आहे आणि जुलैमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्याचबरोबर तुमची जॉईनिंग त्या ठिकाणी होणार आहे. बघा जुलैमध्ये हा निकाल लागेल आणि आचारसंहिता संपल्यानंतर लागणार आहे. म्हणजे विचार जर केला तर या ठिकाणी जूनमध्ये तुमचा निकाल असणार आहे. हा वेटिंगमध्ये खूप मोठी नगर परिषदची वेटिंग लिस्ट खूप मोठी असणार, लक्षात असू द्या. सोबत लागणार आहे तुमचा नगर परिषद WRDचा निकाल आणि सप्लाय इन्स्पेक्टर यांचा सुद्धा निकाल सोबत लागण्याचा चान्स आहे. हा संजय सेंद्रे, चला 10 जून, ठीक, 10 जूनच्या दरम्यान त्या ठिकाणी लागणार आहे. आणि जॉईनिंग जे आहे तुम्हाला नगर परिषदवाल्यांना जॉईनिंग बघा एक जुलैमध्ये त्या ठिकाणी जॉईनिंग मिळेल तुम्हाला जुलैमध्ये. बाकीचे WRDला तुम्हाला जूनमध्ये जॉईन बघा, WRDवाल्याचा सुद्धा रिझल्ट एक 10 जूनच्या दरम्यान लागण्याचे चान्सेस आहे, 10 जून, ठीक आहे. आणि यांची जॉईनिंग लगेच असणार, WRDवाल्याची जॉईनिंगसुद्धा डॉक्युमेंट आणि जॉईनिंग यांचं जूनमध्ये होण्याचे चान्स आहे WRDवाले, त्याचबरोबर सप्लाय इन्स्पेक्टरवाल्याचे सुद्धा त्या ठिकाणी. आणि संपूर्ण प्रत्येक डिपार्टमेंट एक तर रिस्पॉन्स नाही देत, ठीक आहे. दुसरी गोष्ट डिपार्टमेंटलाच माहीत नाही त्या ठिकाणी रिझल्ट कधी लावणार आहे. त्यामुळे हा तुमचा आचारसंहिता संपल्यानंतर म्हणजे साधारणतः एक 6 जून नंतर सर्व डिपार्टमेंटचे रिझल्ट असतील आणि सर्वांचं त्या ठिकाणी गुलाल असणार. आता यातले बघा तलाठी भरतीचे सुद्धा त्या ठिकाणी जॉईनिंग बाकी अनेक मुलांचे त्या ठिकाणी जे 13 जिल्हे होते पेसा संदर्भामधले त्यांचेसुद्धा जॉईनिंग नाही, तर त्यांचेसुद्धा एक 2-4 दिवसामध्ये जॉईनिंग संदर्भामध्ये लेटर येईल, ठीक आहे. निवडणूक आयोगात परमिशन त्यांना सुद्धा देणार आहे. जसं शिक्षक भरतीला दिलेली सेम टप्प्यावर ही पण इथं त्या ठिकाणी काय होणार आहे, यांना परमिशन मिळणार आहे. तर मित्रांनो जागा वाढ जो मुद्दा आहे तर लक्षात असो जागा वाढ होणार नाही. जे जागा वाढ आहे तर मित्रांनो ती जागा वाढ होणार नाही. ह्या जागा बहुतेक तर ज्या रिक्त जागा असणार आहेत त्या पुन्हा त्या ठिकाणी नगर परिषदची भरती होऊ शकते, एक शक्यता आहे. आणि विधानसभेसाठी बहुतेक तर या जागा राखीव ठेवू शकतात. आणि मग लोकसभा झाल्यानंतर पुन्हा एक नवीन तुमची नगर परिषद भरतीची जाहिरात येऊ शकते, एक चान्सेस आहेत. ज्या राहिलेल्या जागा आहेत त्या जागा पुन्हा होऊ शकतात. हां चला, एक 10 जूनला बघा तुमचं त्या ठिकाणी लिस्ट लागणार आहे. 10 जून, 6 जून ते 10 जून हा जो टप्पा आहे बघा, 6 जून ते 10 जून, तर 6 जून ते 10 जूनमध्ये इथं तुमचा रिझल्ट लावू शकतो. इथं तुमची 10 जूनमध्ये संपूर्ण प्रोसेस होऊ शकतो. एक डॉक्युमेंटसाठी येऊ शकतो तुम्हाला त्या ठिकाणी आणि एक 15 ते 20 दिवसात तुमचे डॉक्युमेंट आणि त्या ठिकाणी मग जॉईनिंग दोन्ही होऊ शकतो. रिझल्ट रिक्त कुठले त्या ठिकाणी रिझल्ट आहेत न लावलेले, तर WRDचा रिझल्ट आहे जो लावला नाही, सप्लाय इन्स्पेक्टरचा आहे, ठीक आहे, हा रिझल्ट त्या ठिकाणी पुरवठा निरीक्षक लावला नाही आणि नगर परिषद हा रिझल्ट. हे तीनही रिझल्ट मित्रांनो तुमचे 10 जूनला लागण्याचे चान्सेस त्या ठिकाणी आहे. आत्ताच्या माहितीनुसार तुमचे अपडेट नगर परिषद लागू शकतो. हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न, पुन्हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की MPSC clerk, इथं हा लवकर बहुतेक आयोगाने लावून देणं गरजेचं होतं. खूप मुलं ताटकळत, अनेकाला प्रश्न आहे काय करावं नेमकं अजूनसुद्धा कळत नाही. MPSC क्लार्कचा हा रिझल्ट जर लावला तर अनेक मुलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. ज्यांना टायपिंग करायचं नाही का ते कळतं. कट ऑफ बघा, अनेक जणांनी खूप कट ऑफ आपापल्या परीने सांगितलेले आहे, आता त्यावर येणार नाही, परंतु हा खूप मुद्दा महत्त्वाचा आहे आणि एक कळकळीचा मुद्दा आहे. तर आयोगाने लवकरात लवकर MPSC clerk हा जर रिझल्ट लावला तर अनेक मुलांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. आता हे जे MPSC क्लार्कवाले आहेत लक्षात असू द्या, इथलं हे महत्त्वाचं आहे. WRDवाले, त्यानंतर पुरवठा निरीक्षकवाले बघा, पुरवठा निरीक्षक आणि त्याचबरोबर नगर परिषद यांचे रिझल्ट लावले आणि MPSC clerk बघा, MPSC क्लार्कवाल्याचं त्या ठिकाणी रिझल्ट लावलं होतं. इथं अनेक मुलं आहेत, यामध्ये WRDमध्ये अनेक मुलं इकडं चांगल्या मार्कवाले आहेत, पुरवठावाले चांगल्या मार्कवाले, सर्व MPSC क्लार्कला आहेत. शिक्षक भरतीसुद्धा MPSC क्लार्कला चांगले मार्कवाले 4-1 हजार मुलं गेलेले आहेत. त्यामुळे फक्त MPSC क्लार्कचा रिझल्ट जे मुलं कट ऑफमध्ये बसणार आहेत मित्रांनो त्यांचं फायनल सिलेक्शन होणार आहे. फक्त आता त्या ठिकाणी कट ऑफ हे MPSC आयोगाला सुद्धा माहिती नसतं. एक ज्यावेळेस रिझल्ट एक लागेल, समजा आज एक सांगतो तुम्हाला मी, समजा आज रिझल्ट असेल तर त्या ठिकाणी जे क्लार्कला असतात त्या क्लार्कला रिझल्ट टाकण्यासाठी देतात एक साधारणतः एक 20-40 मिनिटामध्ये काही जो असेल तो, तर तेवढ्या वेळात जे काही रिझल्ट आहे त्याचं कट ऑफ किती आहे ते कळू शकतं. ठीक आहे, एक अंदाज प्रत्येकजण लावतात, त्यामुळे काळजी करू नका, रिझल्ट लागेल. बाकी तुमचे जे चालू आहे ते चालू राहू द्या. जसं आता नगर परिषदचं कळालं आहे तसं WRDवाल्याचं तुमच्या सर्वांचे रिझल्ट लागतील. एक प्रत्येक डिपार्टमेंटचं आपलं वेगळं त्यांनी काहीच नाही, आचारसंहिता आहे, निवडणूक आयोगाची परमिशन नाही. अरे तुम्ही परमिशन मागवली का? कुठला अहवाल आहे, लेटर आहे का? सामान्य प्रशासनामध्ये रोज चेक करतो मी, कुठलंच काहीच नाही सामान्य प्रशासनामध्ये.
आणि कुठलंही लेटर असेल, काही असेल तर सर्व माहिती सर्वात अगोदर सामान्य प्रशासन विभागाकडे असते. त्यामुळे रोज डेली सामान्य प्रशासन विभाग चेक करतो मी, नवीन GR आले का, नवीन काय आहे का, नवीन कुठली माहिती, तर कुठलीच नाही, कोणीच परमिशन मागितली नाही. जेव्हा शिक्षक भरती सोडली तर आणि तलाठी भरतीला काही डिपार्टमेंट महसूल विभागाने त्या ठिकाणी मागितली, बाकीच्या कुठल्याच डिपार्टमेंट, नगर परिषद डिपार्टमेंट, WR department ना सप्लाय इन्स्पेक्टर डिपार्टमेंट, कुठल्याच डिपार्टमेंटने त्या ठिकाणी माहिती. आणि न्यायालयाचं सुद्धा बघा, जिल्हा न्यायालयाच्या सुद्धा जागा आहे लिपिक त्या ठिकाणी हमाल शिपाई, तर ऑलरेडी TCSने त्यांना दिला आहे, तेच रिझल्ट त्या ठिकाणी जाहीर करत नाही. ओके, चला सप्लाय इन्स्पेक्टर रिझल्ट कधी आहे? सर्वांचे रिझल्ट एक 10 जून, 6 ते 10 जूनमध्ये असणार आहे. कोर्ट सेकंड तेच सांगलोय, कोर्ट सेकंड आन्सर की ऑलरेडी TCSने डाटा दिला त्यांच्याकडे, त्यामुळे काळजी करू नका, रिझल्ट लागतील. ठीक आहे, चला लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, त्या ठिकाणी विसरू नका. महान्यू अपडेट नावाच्या टेलिग्रामला मी तुम्हाला नगर परिषदचे अपडेट दिलेले आहे. महान्यू अपडेट नावाचा टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे, जॉईन करून घ्या. त्याचबरोबर MPSC insight नावाचं टेलिग्रामचं चॅनल आहे, हे सुद्धा त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. ओके, थांबतो मित्रांनो, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. चला कमेंट करा, काही प्रॉब्लेम असेल तर नक्की त्या ठिकाणी आपण घेऊया. जागा बघा, या ठिकाणी नगर परिषदचं तुम्हाला सांगितलं, जागा वाढ ज्या होणार आहे तर कुठलीच जागा वाढ होणार नाही. नगर परिषदची जागा वाढ मित्रांनो सध्याच्या माहितीनुसार होणार नाही. आणि एकंदरीत सर्वजणांनी, सर्व प्रत्येक शिक्षक असेल, क्लासवाले असतील, टेलिग्रामवाले असतील, सर्वांनी खूप सपोर्ट केला की नगर परिषद जागा वाढ व्हावा, परंतु त्या ठिकाणी नगर परिषदची आत्ताच्या माहितीनुसार जागा वाढ होणार नाही. बहुतेक तुम्हाला सांगितलं मी की पुन्हा एक नवीन ॲड त्या ठिकाणी नगर परिषदची येऊ शकते, नवीन ॲड असू शकते, नवीन जाहिरात त्या ठिकाणी नगर परिषद ज्या रिक्त जागा राहील त्यांच्यासाठी. कशामुळे आता लोकसभा झाली, आता विधानसभेचे वारे आहेत, लोकसभा झाल्यानंतर या विधानसभेसाठी मग जागा त्या ठिकाणी निघू शकतात पुन्हा, असं असू शकतो. पण सध्याच्या माहितीनुसार तुमची जागा वाढ होणे खूप एक रिअरली खूपच कमी आहे. ओके, चला थांबतो मित्रांनो.